आता आपल्या समोरचा जो प्रश्न आहे तो तुम्ही मोठ्या आवाजात वाचा, तुम्हाला दिसतोय? वाचा.
एक संख्या आहे तर एक वजा तीन भागिले सात नंतर क्रमाने येणारी आठवी विषम संख्या कोणती?
आता प्रश्न तुम्हाला परत एकदा मी वाचतोय बघा. प्रश्न सातवा आहे आपला. एक्स वजा तीन छेद सात ही एक समसंख्या आहे, तर एक्स वजा तीन छेद सात म्हणजे तीच संख्या नंतर क्रमाने येणारी आठवी विषम संख्या कोणती? ज्यावेळेस असा प्रश्न आपल्याला विचारला असतो त्यावेळेस आपण दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली, दिलेली संख्या कोणत्या प्रकारची आहे? सम. विचारलेली संख्या कोणत्या प्रकारची आहे? विषम. मग आपण काय करायचं, दिलेल्या संख्येच्या लगतची विचारलेल्या प्रकारची संख्या काढायची. एका समसंख्येपासून एका विषम संख्येपर्यंत जायचं म्हणजे किंमत कितीने वाढते? आता पुढचीच का घेतली आपण? नंतर म्हणल्यानंतर पुढची असते आणि पुढची म्हणलं की वाढ होते. मग आता आपण ठरवायचं आपल्याला ही जी संख्या आहे आपली कोणती, एक्स वजा तीन छेद सात ही संख्या आहे, तिच्या लगतची आपल्याला विषम संख्या पहिल्यांदा घ्यायची आहे पहिली. तर तिची किंमत कितीने वाढेल? एकने. एकनं वाढेल का कमी होईल कशावर ठरलं आपलं? नंतरची म्हटल्यामुळं एकनं वाढली. आता ह्या संख्येपासून म्हणजे या एक्स वजा तीन छेद सात या संख्येपासून आपल्याला पुढची विषम संख्या विचारली होती. किती विषम संख्या विचारली होती? आठवी. त्यातल्या आपण किती संख्या पुढे आलोय का? मग आता किती संख्या पुढे येत राहिले? सात. एका विषम संख्येपासून पुढच्या लगतच्या विषम संख्येपर्यंत असतो किती वाढते? एक पासून तीन पर्यंत गेलो किती वाढते? तीन पासून पाच पर्यंत गेलो किती वाढते? दोन. म्हणजे एक संख्या विषम संख्येपासून पुढच्या विषम संख्येपर्यंत गेलो किती वाढते? दोन. पण आपल्याला अशा किती संख्या पुढे जायचं आहे? सात. म्हणजे ती किंमत किती वाढली असेल? चौदा. म्हणजे या संख्येपासून आपण सात संख्या पुढे चाललोय, सात गुणिले दोन म्हणजेच किती? चौदा. म्हणजे आता ह्या मूळच्या संख्येपेक्षा किंमत किती वाढली ते बघायचं. एक्स वजा तीन छेद सात अधिक एक अधिक चौदा. ह्या अधिक एक आणि अधिक चौदाची किंमत किती आली? अधिक पंधरा आली. मग आपलं पुढे उदाहरण कसं होईल बघा. एक्स वजा तीन छेद सात अधिक पंधरा, बरोबर आहे. आता इथं अधिकचं चिन्ह आहे, इकडं अपूर्णांक आहे, इकडं पूर्ण संख्या आहे. मग बेरीज करायची म्हणल्यानंतर काय करावं लागेल आपल्याला? ह्याला अपूर्णांक करावं लागेल. ह्याच्या खाली छेद काय असतो रे? काहीच नाही, म्हणजे एक असतो, तो एक घेतला. आता आपल्याला दोन अपूर्णांक मिळाले. वाचा बरं, दोन अपूर्णांक कोणते मिळाले ते?
एक वजा छेद सात अधिक पंधरा छेद
एक. आता अपूर्णांकांची बेरीज जर करायची असेल तर आपल्याला पहिल्यांदा कोणती गोष्ट करावी लागते? छेद समान. मग इथं छेद समान आहेत का? नाही. छेद समान करायचं म्हटल्यानंतर आपण काय करतो, इकडल्या छेदानं इकडल्या अंशाला आणि छेदाला गुणतो. तसंच उलट करतो. काय करतो उलट? इकडल्या छेदानं इकडल्या अंशाला आणि इकडल्या छेदाला गुणतो. आता इकडल्या छेदानं म्हणजे एक न जर आपण इकडे गुणलं, कोणत्याही संख्येला एक न गुणलं तर ती संख्या बदलत नाही. म्हणजे त्या संख्येचा गुणाकार काय येईल बघा पुन्हा, एक्स वजा तीन छेद सात. अधिकचं चिन्ह देऊया आपण. या सात न आता इकडं पंधराला गुणलं तर किती येईल? एकशे पाच. या सात न इकडे गुणलं किती येईल? सात. आता आपल्यापाशी दोन उप दोन उप अपूर्णांक झाले का? एक्स वजा तीन छेद सात, एकशे पाच छेद सात. मग ज्यावेळेस अपूर्णांकाची बेरीज असते आणि छेद समान असतो त्यावेळेस आपण काय करतो, बेरजेला छेद हाय असा लिहितो आणि अंशाची क्रिया करतो. आता अंशस्थानी आपल्याला काय काय मिळालं बघा, थोडंसं मी बदलतो, इथं लिहिताना थोडंसं जागा कमी मोबाईलमध्ये पडल्यामुळं घोळ होते थोडा. वाचा बरं काय मिळालं आपल्याला आता, एक्स वजा तीन अधिक एकशे पाच छेद सात. आता या दोन्हीची क्रिया करायची आहे, वजा तीन आणि अधिक एकशे पाच. काय क्रिया होईल रे? एक अधिक आणि एक वजा असेल तर आपण काय करतो, वजाबाकी. मग किती येईल वजाबाकी त्यांची? पण त्या एकशे दोनचं चिन्ह मला ठरवायचं आहे, ते कसं ठरेल? त्या ज्यांची क्रिया केली त्यात जे मोठं आहे त्याचं येईल. मग काय येईल? मग मला सांगा आता आपल्याला उत्तर काय आलं? एक्स अधिक एकशे दोन छेद सात. मग आपल्या दिलेल्या उदाहरणात हा पर्याय होता का बघायचा का आपण? बघूया बरं, दिलेल्या पर्- उदाहरणात आपला हा पर्याय होता का? हाय का बघा बरं, एक्स अधिक एकशे दोन छेद सात कुठे दिसतंय रे पर्याय? पर्याय क्रमांक दोन. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक दोन. बरोबर आहे, लक्षात आलं? आता हेच उदाहरण आपण दुसऱ्या पद्धतीने सोडवणार आहोत. आता हे उदाहरण आपण दुसऱ्या पद्धतीने सोडवतोय. ज्यावेळेस आपल्याला उदाहरणामध्ये दिलेली संख्या सम असते आणि विचारलेली संख्या विषम असते त्यावेळेस काय करायचं असतं, ही पण समसंख्या असं समजायचं, म्हणजे विचारलेली कोणती आहे? विषम. मग पहिली पण विषमच असं गृहीत धरायचं आपण, पहिली पण विषमच. कितवी संख्या विचारली आहे? आठवी. म्हणून प्रत्येक विषम संख्या एकीपासून पुढचीपर्यंत किती न वाढते? दोन न वाढते. म्हणून आठवी विचारले, आठ गुणिले दोन करायचं. आठ गुणिले दोन किती झाले? सोळा झाले. पण मला सांगा, समजा मी तुम्हाला म्हणलं दोन या समसंख्येपासून तुम्ही विषम संख्या मोजत चला, मग समजा तीन, पाच, सात, नऊ, इथून अंतर दोनचा, इथून अंतर दोनचा, इथून अंतर दोनचा आहे. पण आपण मोजायला सुरुवात करताना इथलं अंतर किती होतं रे? एकचं. पण ते सुद्धा अंतर आपण किती गृहीत धरलंय? दोन न गुणलंय, म्हणजे प्रत्येक ठिकाणचं अंतर आपण दोन धरलंय. पण प्रत्यक्षात पहिल्या संख्येपाशी दोनचं अंतर आहे का? नाही. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, ह्या सोळामधनं एक वजा केला म्हणजेच किती आलं? पंधरा आलं. म्हणजे आपल्या या संख्येपासून पंधराने पुढची संख्या आपली विचारलेली संख्या असेल. मग विचारलेली संख्या पंधराने पुढची असेल म्हणल्यानंतर बघा काय करावं लागेल आपल्याला, एक्स वजा तीन छेद सात, पुढची म्हणल्यामुळं अधिक पंधरा. आणि मग मग सोडवल्याप्रमाणे पंधराच्या खाली छेद नाही, म्हणजेच काय असतो? एक असतो. दोन अपूर्णांक झाले आपल्याला, एक्स वजा तीन पंधरा अधिक एक, हे दोन अपूर्णांक झाले. आणि या दोन अपूर्णांकाची काय करायची आहे? बेरीज. अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी जर करायची असेल तर काय काय पाहिजे? छेद समान आहे का? नाही. छेद समान करण्यासाठी आपल्याला काय करतो आपण, इकडल्या अंशानं इकडल्या छेदानं इकडल्या अंशाला आणि छेदाला गुणतो, आणि इकडल्या छेदानं इकडल्या अंशाला आणि इकडे गुणतो. आता इथं छेद एक आहे, कोणत्याही संख्येला एक न गुणलं तर ते आहे अशी संख्या राहते. म्हणजे गुणाकारानंतर संख्या काय राहणार आहे? एक्स वजा तीन छेद सात. आता पुढची संख्या करण्यासाठी काय करावं आपल्याला, ह्या सातनं या सातनं पंधराला गुणलं किती आलं? एकशे पाच. आणि या सातनं एकला गुणलं किती आलं? सात. आता दोन अपूर्णांक झाले की ज्यांचे छेद समान आहेत, एकशे एक वजा तीन छेद सात आणि एकशे पाच छेद सात, असे दोन अपूर्णांक झाले. मग त्यावेळेस आपण क्रिया कशी करतो? छेद आहे असा ठेवतो आणि अंशांची क्रिया करतो. एक्स वजा तीन अधिक एकशे पाच. मग एक्सच्या पुढे वजा तीन आणि अधिक एकशे पाच आहे, मग यांची क्रिया केल्यानंतर आपले काय होईल? एक धन संख्या एक ऋण संख्या, ही ऋण आहे ही धन आहे, वजाबाकी होते. एक्स वजाबाकी करून आलं उत्तर एकशे दोन. पण या एकशे दोनला चिन्ह कोणतं द्यायचं आहे, कसं ठरवायचं? या दोन्हीत जे मोठं आहे त्याचं मोठं कोण आहे त्याचं चिन्ह दिलं आणि खाली लिहिलं सात. अशा पद्धतीनं आपण उत्तर काढलं. किती आलं उत्तर? एक्स अधिक एकशे दोन छेद सात. मग बघा पर्याय आपल्या पहिल्या पद्धतीने उत्तर तेच आलं होतं आणि दुसऱ्या पद्धतीने उत्तर तेच येते का बघा आपलं. आहे का दुसऱ्या पद्धतीचं उत्तर आपलं तेच आहे का बघा. पर्याय क्रमांक दोन हा आपलं योग्य उत्तर आहे. पद्धती समजून घ्या. पुढचा प्रश्न बघूया.